नमस्कार मित्रांनो, माझे नाव उषा. ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा एक दिवशी आमच्या घरी रात्री एक पाहुणा आला होता. घरातील थोरली सून मी होते, त्यामुळे सगळ्याच्या आधी तो माझ्या घरी आला. मात्र माझी बारकी जाऊबाई आणि तिचे मिस्टर म्हणजे माझे दीर बाहेरगावी गेले होते. त्यांचं घर बंद होतं आणि त्यामुळे मी म्हटलं की बरं तुम्ही या. आमचे हे पण रात्री घरी नव्हते, मी मात्र रात्री घरी एकटेच होते. त्या दिवशी झालं असं की रात्री तो आमच्या घरी मुक्कामी थांबला. मी पण घरी एकटीच होते. हे पाहून त्याने रात्री माझ्यासोबत असं काही केलं की मी आश्चर्यचकित झाले. मी असं नको करू म्हटलं, पण तो काही थांबलाच नाही. रात्रभर आमच्यामध्ये नक्की काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव उषा आहे. आमचं तसं खेडेगाव आहे. माझं आणि आमच्या दुसऱ्या जाऊबाईचं जरासुद्धा पटत नव्हतं. आमचं घरामधील दोनच अगदीच काहीच अंतर असेल, पण आम्ही वेगवेगळं राहत होतो. आमचे हे मात्र कामासाठी सतत बाहेर असायचे. मी पण शिवण क्लास केले होते, त्यामुळे घरीच मी ब्लाऊज वगैरे शिवत असायचे. गोधड्या वगैरे शिवलं की मला त्याच्यामधून काही पैसे यायचे, त्याच्यावरतीच माझं घर चालत होतं. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय की मी घरात होते आणि कसला तरी आवाज झाला. संध्याकाळचे 8 वाजले होते. राहिलेली गोधडी शिवून अगदी निवांत आराम करायचा असं माझ्या मनात होतं. त्याच वेळेस कोणीतरी आल्याची मला चाहूल लागली आणि तो मात्र आमचा एका परगावचा पाहुणा होता. त्यांचं मला नाव माहीत नव्हतं, मात्र ओळख चांगली होती माझी आणि त्यांची. मी म्हटलं, अहो अचानक? त्यावेळेस ते म्हटले की हो आलोय, थोडंसं काम होतं पण आता यायला उशीर झाला. मी म्हटलं कशाने आलेत? त्यावेळेस ते म्हटले की मात्र मी बसनंच आलो होतो. मी जास्त काही विचारलं नाही. आधी मी घरामध्ये गेले, पाण्याने भरलेली बाटली घेतली आणि त्यांना पाणी आणून दिलं. पाणी घेतल्यानंतर ते बसले. त्यावेळेस मी म्हटलं की बसा, मी तुम्हाला चहा ठेवते. मला वाटलं की आल्यानंतर ते लगेच जाणार आहेत, म्हणून मग मी त्यांना चहा ठेवला.
त्यावेळेस ते मला म्हटले की दुसरे कुठे गेले? आत्या, माझ्या जाऊबाई आणि माझे दीर सगळे माझ्या जाऊबाईच्या माहेरी गेले होते. कसला तरी तिच्या भावाच्या मुलाचा बारशाचा कार्यक्रम होता, त्यामुळे सगळे कुटुंब गेले होते. माझ्या सासूबाईंचं आमचं तर एवढं काही पटत नव्हतं, कारण की माझ्या सासूबाईंनी जे काही होतं ते माझ्या दिराला देऊन टाकलं होतं आणि मला पण नीट बोलायचे नाही. माझ्या लेकरांना पण जास्त काही प्रेमाने त्या बोलत नसायच्या, म्हणून मला वाईट वाटायचं. मला चांगलंच आठवतंय की माझ्या सासूबाईंनी आणि माझ्यासोबत सतत भांडण केल्यामुळेच आम्ही वेगळं राहिलो होतो. मी त्यांना चहा दिला आणि बसले. म्हटलं, आज कसं काय येणं केलं? त्यावेळेस ते म्हटले की अहो, तुम्हाला माहीतच आहे, तुमचं पण आमच्या इकडं गावी जमीन आहे थोडीशी आणि त्याच्यात विषयीच मला बोलायचं होतं. पण मी म्हटलं, अहो, घरातील मोठे व्यक्ती तर कोणीच नाही. ते मी म्हटलं की ते उद्या येतील. तसं त्यांचं गाव थोडंसं लांब होतं. मला वाटलं की कशानं तरी आलेत ते. तुम्ही एकटेच आलात का असं मी विचारताच ते म्हटले, हो, एकटाच मी आलो आहे. मी म्हटलं, जेवण करायचं? त्यावेळेस ते म्हटले की कराईल ना थोड्या वेळाने. त्यांच्या बोलण्यावरून तर मला समजलं होतं की जेवण करूनच जाणार आहे. मी मात्र माझ्यापुरता स्वयंपाक केला होता, पण त्यांच्यापुरत्या पण लगेच त्यांच्यासाठी मी 2 भाकरी थापायचं धरलं. मी किचनमध्ये गेले तोपर्यंत ते बाहेर होते. त्यांनी शर्ट काढून बाजूच्या असलेल्या त्या सोफ्याच्या एका कोण्याला अडकून ठेवला. मी घरामध्ये आले आणि त्यांना म्हटलं की जेवण करा. ते पण म्हटले, हो, तुम्ही पण करा, पण आज घरी एकट्याच दिसताय, काय भानगड आहे? मी म्हटलं की अहो, हे तर माहीत आहे, कामासाठी बाहेर जातात. मी म्हटलं, हो, ते तर आहेच. आम्ही बोललो. त्यावेळेस त्यांनी पिशवी आणली होती. ते म्हटले की मला माहितीच होतं की घरी कोणीच नसेल, म्हणून मग मी येतानाच राहण्याच्या तयारीत आलो. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्यच वाटलं मला थोडंसं, पण मी जास्त काही एवढ्या चेहऱ्यावर भाव दाखवले नाही. जेवल्यानंतर आम्ही बाहेरच बसलो होतो. माझं तर काम हातातील मी राहूनच दिलं. तसे ते दिसायला चांगले धनदाकट तरुण होते. साधारणतः त्यांचं वय 40 ओलांडले असेल, मात्र अंगाकाठीने चांगले धनदाकट आणि शरीरसृष्टीने पण चांगलेच उठाव होते. त्या बाबतीत मीच थोडीशी अगदीच आता बसून बसून लठ्ठ झाले होते. ते बोलता बोलता मला म्हटले पण, आधीपेक्षा आता चांगलंच मानवले तुम्हाला. आधी कशा सडपातळ होत्या, पण आता चांगल्या भरल्या वांग्यागत झालेत. ते हसतच बोलले होते, त्यामुळे मी जास्त काही ह्याच्यावरती बोललेच नाही. आम्ही खूप वेळ बसलो होतो. आता संध्याकाळचे 10 वाजून गेले होते. आमचं तसं बाजूला किचन होतं आणि पुढे हॉल होता. घरात मोजकीच जागा. हॉलमध्येच काही पाहुणे रावळे आले तर झोपावं लागत होतं. बेडरूम वगैरे त्याच्या तर वाटण्या झाल्या होत्या. मग काय, मी सगळं आधी रूम आवरले आणि त्यांना अंथरून दिलं. ते म्हटले की तसं मला दुसऱ्याच्या घरी अजिबात झोप लागत नाही, पण आता काय करायचं. मी म्हटलं की हो, ॲडजस्ट करा आजच्या दिवस. ते म्हटले की ते तर आहेच हो. त्यांनी त्यांचा मोबाईल काढला आणि मोबाईल पाहत होते. मोबाईल खूपच साधा होता. तसं ते पण खूपच साधे आणि सरळ व्यक्ती होते. मी फोन केला आणि त्यांचं बोलणं माझ्या सासू सासऱ्यांशी करून दिलं. त्यावेळेस ते म्हटले की आम्ही तर इथे आलो आहे, उद्या सकाळपर्यंत येईन. सगळे ठीक आहे म्हटल्यावर ते म्हटले की आज मी थांबतोय, पण उद्या लवकर या. त्यांचं आणि आमचं जवळचं नाते संबंध होते. अर्थातच माझ्या सासऱ्यांच्या नातेवाईकातले ते होते आणि नेहमी आमच्या घरी ते येत असायचे. आधी एकत्र कुटुंब असल्यानंतर होतं तेव्हा मी त्यांना पाहिलं होतं, पण बऱ्याच वर्षानंतर ते आता घरी आले होते. ते मात्र हॉलमध्ये झोपले होते. मी मात्र रात्रीची राहिलेली सगळी भांडी घासून घेतली होती. घर कधीच आवरलं होतं. किचन पण स्वच्छ केल्यानंतर मला संध्याकाळी गाऊन घालण्याची सवय आहे. त्यावेळेस मी माझा असलेला तो रात्रीचा गाऊन घातला. त्याच्यामध्ये मी थोडीशी लठ्ठ असल्यामुळे अगदी आकर्षक दिसत होते. त्याच वेळेस माझ्या माहेरून फोन आला आणि मी खूप वेळ बाहेर बोलत होते. माझा आवाज कदाचित त्यांच्या कानी पडत होता. मला वाटलं आता ते झोपले असतील. साधारणतः अर्धा तास मी फोनवरती बोलत होते. मी येऊन आतमध्ये बसणारच होते तोपर्यंत मी पाहिलं की ते अजून जागेच होते. मी म्हटलं, काय हो, अजून झोप लागत नाही का? ते म्हटले, नाही हो, ही लाईट चालू आहे ना, लाईटमध्ये मला अजिबात झोप येत नाही आणि डोळ्यासमोरच चमकते. तुम्ही कधी झोपणार आहात? त्यावेळेस मी म्हटलं की झोपेन की, त्याच्यात काय आहे एवढं. मी म्हटलं की मला पण उशिरा झोपण्याची खूप सवय आहे, पण सकाळी मला उठवू नका, मला उशिरा उठण्याची पण सवय आहे. हे ऐकल्यानंतर ते थोडेसे हसले आणि ते म्हटले, नाही नाही. मी म्हटलं की तुम्ही लवकर उठत असाल? ते म्हटले हो. ते शेजारी बसले. इकडच्या पाहुण्या रावळ्यांचं थोडंसं बोलणं चालणं झालं, विचारपूस झाली. मी मात्र एका कोपऱ्यात आणि ते एका कोपऱ्यात होते. रात्री त्यांच्यासाठी घरातील लाईट घालवली. मात्र निम्म्या रात्री मला जाणवलं काहीतरी कुजबुजल्यासारखं. थोडीशी मी घाबरले. नंतर विचार केला तेच असतील.
मी उठले आणि लाईट लावली तर पाहिलं की ते माझ्या शेजारीच होते, खूप जवळ आले होते. ते पण आश्चर्यचकित झाले. मी म्हटलं की काय हो? ते म्हटले की अहो, रात्री गरम पण खूप होतं, त्याच्यात मला झोप लागेना आणि त्यामुळे मी माझा शर्ट काढला. त्यांनी शर्ट काढलेला मला दिसला होता, पण कमालीचंच त्यांचं शरीरयष्टी होते. मी थोडीशी लाजले होते, कारण की त्यांनी शर्ट बाजूला उशाला ठेवला होता. मी लाजलेले पाहून ते म्हटले की माफ करा, तुम्ही पण घरी एकट्याच आहात करण्यासाठी आणि मी असं करतोय. मी म्हटलं नाही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. खरं तर म्हणायला गेलं तर ते मला खूप आवडले होते. काय माहीत, मात्र त्यांच्यामध्ये खूपच कमालीचा आपलेपणा दिसत होता. मी पण गेले कित्येक दिवस एकटीच असायची. घरात एकटी मी असल्यामुळे मला कोणाच्या तरी सहवासाची गरजच होती. पण मी माझं म्हणणं कधी कोणाला सांगू शकले नाही. मी माझ्याविषयी कधी कोणाला बोलायचे नाही. ते एका कोपऱ्यात आणि मी एका कोपऱ्यात होते. आता निम्मी रात्र झाली होती. यावेळेस तर मात्र मला चांगली झोप लागते, पण आज काय झालं होतं माहीत नाही. पुन्हा मी उठून अगदी तशीच बसले. तहान लागली होती त्यामुळे उठले आणि पाणी पिले. ते पण म्हटले की मला दोन घोट द्या. त्यांना पण मी ग्लास भरून दिला. आम्ही पुन्हा बोलत बसलो. त्यावेळेस बोलता बोलता ते मला म्हटले की तुम्हाला एक बोलू का हो? मी म्हटलं बोला ना. ते म्हटले तुम्ही खूपच सुंदर दिसता, आधीपेक्षा अजूनच तुमच्यात सुंदरतेमध्ये भर पडली. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्यचकित झाले. खरं तर त्यांच्या ह्या बोलण्यावर मला राग यायला पाहिजे होता, पण काय माहीत मला राग अजिबात आला नाही. उलट आपलेपणासारखंच वाटलं. त्यांचे हे शब्द ऐकताच माझ्या मनात एक काहूरच माजलं होतं. काय माहीत, मात्र तो एकांत मला चांगलाच मनाला लागत होता. ते शेजारी असताना मी म्हटलं की तुमचा तर पाहुणचार झालाय ना? ते म्हटले हो, पण पाहुणचार चांगला पाहिजे. ते माझ्या शेजारी होते. बोलता बोलता ते मला म्हटले की माझं तर तुम्हाला पाहून खूप मन होतंय. हे ऐकून मी चकित झाले. ते म्हटले की मग तुम्हाला काय वाटतं, मी आवडलो का तुम्हाला? हे ऐकल्यानंतर माझी अगदी शब्दच बाहेर पडत नव्हते. अगदी थंडी आणि हुडहुडी भरल्यासारखं होत होतं. काय माहीत त्यांच्या शब्दामध्ये कशी एवढी जादू होती. काही करण्याआधीच माझं मन भारावून गेलं होतं. मी अगदी वेगळ्याच धुंदीत होते.
मी अगदी शांत, माझा अबोलापणा पाहून त्यांना समजलं होतं की मी पण पूर्णपणे तयार आहे. नकळत ते अलगद माझ्याजवळ आले. माझ्या चेहऱ्यावर एक वेगळीच लाली उमटली होती. पण मी ह्या क्षणासाठी विसरून गेले की ते माझ्यासाठी अनोळखी होते. ते घरी आलेले एक पाहुणा होते. हे करणं योग्य होतं की काय ह्याचा जरासुद्धा मी विचार केला नाही. त्यांनी मला जवळ घेतलं आणि प्रेम करू लागले. अलगद मी माझे डोळे अगदी शांत मिटले आणि जे होतंय त्याचा आनंद घेऊ लागले. आमच्यामध्ये रात्रभर खूप प्रेम बहरलं आणि कधी आम्ही एकरूप झालो तेच समजलं नाही. रात्रभर मिळालेला त्यांचा आधार खूपच चांगला वाटला. एरवी झोप लागत नव्हती, मात्र एकमेकांच्या मिठीमध्ये अगदी गाढ झोप लागली होती. सकाळी 9 वाजले आणि तेव्हा मात्र आम्ही झोपेतून जागे झालो. मी म्हटलं की आता बास करा, खूप वेळ झाला, कोणी येईल. ते म्हटले की बरं ठीक आहे. दोघंजणं थकलो होतो, लवकर फ्रेश झालो आणि पोटभर आम्ही जेवण केलं. आज मात्र ह्या पाहुण्याने कमालीचंच प्रेम केलं होतं. मला असा अनुभव कधीच मिळाला नव्हता. पण कधी कधी आयुष्यात आलेली अनोळखी व्यक्ती नकळत येते आणि आपलं मन जिंकून जाते, हे मात्र नक्कीच खरं आहे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला जराही विसरू नका.